मित्रांनो, यंदाच्या उन्हाळ्यात उष्म्याने कहर केला आहे. सकाळी नऊ वाजतापासूनच उन्हाची तीव्रता वाढत असून भर दुपारी घराबाहेर पडणे मुश्किल होत आहे. दिवसभर उन्हाच्या प्रचंड झळांनी नागरिक हैराण झाले आहे. तर किमान तापमानातही वाढ झाल्याने नागरिकांना रात्रीची झोप घेणेही असह्य होऊ लागले आहे. गत काही दिवसांपासून तापमानात सतत वाढ होत आहे. पारा चाळीशीकडे गेल्यामुळे नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन आरोग्य यंत्रणेकडून केले जात आहे. मित्रांनो, दरवर्षीच्या तुलनेत यंदा उन्हाची दाहकता वाढली आहे. मार्चपासूनच उन्हाच्या प्रचंड झळा जाणवू लागल्या आहेत. अमरावती शहरासह अमरावती ते नागपूर, अमरावती वरुड यासह शहरातील मार्गांचे रुंदीकरण व दर्जा उन्नती कामावेळी रस्त्यावरील सर्वच वृक्ष हटवण्यात आले आहेत. त्यामुळे सावलीसाठी झाडेही उरलेली नाहीत. मित्रांनो, डांबरी रस्त्याच्या तुलनेत सिमेंटचा रस्ता उष्णता साठवून ठेवत असल्याने या रस्त्यावरून जाताना झळ अधिक जाणवून येत आहेत. उन्हाच्या चटक्यांमुळे प्रवास नकोसा झाला आहे. भर दुपारी रस्त्यांवरील वाहतूक मंदावत आहे, तर महत्त्वाच्या बाजारपेठेतही शुकशुकाट जाणवत आहे. मित्रांनो, विविध कामानिमित्ताने घराबाहेर पडलेले लोक वृक्षाच्या सावलीचा आसरा घेत आहे. उन्हापासून बचावासाठी दुचाकीस्वार हेल्मेट, स्कार्फ, रुमाल बांधूनच घराबाहेर पडत आहे. यातूनही घामाघूम होऊन रसवंतीगृह शीतपेयांची ठिकाणी शोधत आहे. सर्वत्र पंखे, कूलर तसेच एसीचा वापर वाढल्याने विजेची मागणीही मोठी वाढली असून वीज बिलात दुप्पटीने वाढ झाली आहे. कमाल तापमानाने चाळीशीकडे मजल मारली आहे. भर दिवसा उष्णतेच्या झळांनी लोक हैराण झाले असतानाच किमान तापमानही वाढू लागल्याने अनेकांची रात्रीची झोपमोडही होत आहे. तसेच आरोग्याच्या तक्रारी सुद्धा वाढल्या आहेत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.